Pune महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना निकृष्ट आणि जुन्या नियमातील गणवेशाचे वाटप करण्याचा घाट प्रशासनाने घेतला आहे. जे गणवेश मागील वर्षी गुणवत्ता नियंत्रण मंडळाने रद्द केले होते, तेच गणवेश आता थेट लाभार्थी योजनेत विद्यार्थ्यांना दिले गेलेल्या कार्डाच्या माध्यमातून देण्यात येत आहेत. याची सीबीआय मार्फत चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादीचे नगरसेवक दिलीप बराटे यांनी मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. सन दोन हजार सोळा सतरा या आर्थिक वर्षात महापालिकेने ठेकेदारांकडून चौऱ्याऐंशी हजार गणवेश शिवून गोदामात ठेवले आहेत. मात्र हे गणवेश निकृष्ट दर्जाचे असल्याचा अहवाल लॅबकडून देण्यात आला आहे. या विषयाबाबत न्यायालयातही याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर फेरनिविदा काढण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. असे असतानाही न्यायालयाचा आदेश धुडकावून हेच निकृष्ट दर्जाचे गणवेश विद्यार्थ्यांना देण्याचा घाट घालण्यात आला आहे. असा प्रकार होण्याची शक्यता लक्षात घेता स्थायी समितीच्या बैठकीत गणवेशाचा रंग बदलण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. असे असताना देखील प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी हे गणवेश खपवण्याचा घाट घातल्याचा राष्ट्रवादी काँग्रेसने आरोप केला आहे. या प्रकरणाची सीबीआय चौकशी करावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.